Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
दिनांक तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन वाजता श्री छत्रपती भगवा चौक येथून रिसोड शहरातील मुख्य मार्गाने तान्हा पोळामध्ये अनेक बैलजोडी धारकांनी सहभाग घेतला होता. यावेळी जुनी सराफ लाईन, भगवान महावीर मार्ग, अष्टभुजा देवी चौक, श्री आप्पास्वामी चौक मार्गे जय संताजी चौक, संत रविदास चौक, त्यानंतर मध्यवर्ती असलेल्या श्री छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे महाकाल ग्रुपच्या वतीने सुवासिनींनी ऋषभ राजाचे पूजन करून व शेतकरी बांधवाला टॉवेल टोपी देऊन सन्मानित केले. त्यानंतर नवीन सराफ लाईनमधून कार्यक्रमाच्या नियोजित स्थळी त्यांना पोळामध्ये सहभागी उत्कृष्ट बैलजोडींना रोख अशी बक्षिसे देण्यात आली. या स्पर्धेमध्ये एकूण जवळपास पंचवीस बैलजोड्यांनी सहभाग घेतला होता, तर एकूण बक्षिसे संख्या सात होती. त्यापैकी प्रथम क्रमांक हा रिसोड येथील आप्पास्वामी गल्लीतील बैलजोडीने पटकवला. हे बक्षीस रुद्र अवतार बैलगाडा शर्यत मंडळातर्फे संतोष बाबर यांनी दिले आहे. त्या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते बैलजोडीचे पूजन करून अंबादास शेळके यांना रोख बक्षीस व रुमाल व टोपी देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी फटाक्यांची आतिषबाजी करून आनंद व्यक्त करण्यात आला. युवकांनी दादा कोंडके यांच्या माझ्या बैलाचं बाशिंग जशी महादेवाची पिंड, माझ्या बैलाची शेपटी दुःख दारिद्र्याच्या धोपटी या प्रसिद्ध बैलजोडी गाण्यावर ठेका धरला होता. प्रथम पारितोषिक पात्र बैलजोडी जवळ घेऊन उपस्थित प्रत्येकजण सेल्फी घेत होते, तर अनेक युवक मोठ्या प्रमाणात जल्लोष करून आपला आनंद व्यक्त करत होते. Dpa News साठी प्रतिनिधी ज्ञानेश प्रसाद, वाशिम.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच D P A news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.